मेष राशी. कुटुंबातील एखाद्या सदस्याचे आरोग्य बिघडू शकते. मालमत्तेबाबत काही समस्या उद्भवतील. तुमच्या प्रियकरासोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. हवामानामुळे आरोग्यात चढउतार होण्याची शक्यता आहे. तुम्ही वाईट संगत टाळली पाहिजे.
माझाच घोळ केलता मागच्या.
वृषभ राशी. तुमच्या दृढ इच्छाशक्तीचे कौतुक केले जाईल. आर्थिक व्यवहारात तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. मालमत्तेचे वाद मध्यस्थीने सोडवले जाऊ शकतात. तुम्ही कामाच्या ठिकाणी खूप सक्रिय असाल. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. मिथुन राशी. तुमचे विचार फक्त विश्वासार्ह लोकांसोबतच शेअर करा. तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ शकतात. घाईघाईने घेतलेले निर्णय समस्या निर्माण करतील. अनावश्यक गुंतागुंतीमुळे तुम्ही त्रासात असाल. कौटुंबिक जीवन तणावपूर्ण असू शकते. कर्क राशी. व्यवसायात तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळतील. उत्पन्न आणि खर्चात संतुलन राहील. तुमच्या व्यक्तिमत्वाने लोक खूप प्रभावित होतील. सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी दिवस उत्तम आहे. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी राजकारणाचा सामना करावा लागेल. मुलांचे अभ्यासातून लक्ष विचलित होऊ शकते. धार्मिक कार्यात तुमची रुची कमी होईल. घरी शिस्त ठेवा. तुम्ही काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न कराल. कन्या राशी. आज तुम्ही खूप व्यस्त राहणार आहात. आर्थिक लाभ तुमच्या चिंता कमी करतील. नोकरी शोधणाऱ्यांना यश मिळू शकते. व्यवसायात तुम्ही सर्जनशील प्रयोग करू शकता. गोपनीय गोष्टी शेअर करणे टाळा. तूळ राशी. वैयक्तिक संबंध अधिक दृढ होतील. अविवाहित लोकांचे लग्न निश्चित होऊ शकते. तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. तुम्हाला लहान लहान यशांचा खूप आनंद मिळेल. कनिष्ठ कर्मचाऱ्यांद्वारे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. वृश्चिक राशी. घरात धार्मिक वातावरण असेल. एखाद्याकडून होणारी टीका तुम्हाला दुःखी करू शकते. तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. महिला करिअरबाबत नवीन योजना आखू शकतात. तुम्ही भविष्यासाठी योजना आखू शकता. धनुराशी. आज तुम्हाला तुमचे मन शांत ठेवण्याची गरज आहे. तुमच्या योजना कोणासोबतही शेअर करू नका. स्पर्धकांकडून आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या सासरच्या लोकांबद्दल थोडी चिंता असेल. तुम्हाला काही आध्यात्मिक अनुभव येऊ शकतात.
मकर राशी. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. तुम्ही सोशल मीडियावर खूप सक्रिय असाल. नवीन रोजगाराच्या संधी मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या निष्ठेने पार पाडाल. सहकाऱ्यांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. कुंभ राशी. सरकारी कामात अडथळे येऊ शकतात. तुम्हाला कनिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. घर बांधणीचे काम लवकर पूर्ण होईल. तुम्ही ऑनलाईन शॉपिंगवर पैसे खर्च कराल. शत्रू तुमच्या कामात अडथळे निर्माण करू शकतात. मीन राशी. सरकारी योजनांचे फायदे तुम्हाला मिळतील. व्यवसायात कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. अपेक्षित निकाल न मिळाल्याने तुम्ही नाखुश असाल. मुलांचे आरोग्य बिघडू शकते. सासरच्यांशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील.